नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. भारतासाठी अभिमानाचा क्षण. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना the Officer of the Order of the Star of Ghana या घाना देशातील सर्वोच्च पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. मोदीजींच्या वैश्विक नेतृत्वावर आणि वसुधैव कुटुंबकम या भारतीय संस्कृतीवर जगाच्या मान्यतेची आणखीन एक मोहरे उमटली आहेत. नवीन कायद्यामुळे एफ आय आर दाखल केल्यास काय होईल याऐवजी एफ आय आर दाखल केल्यास तुम्हाला त्वरित न्याय मिळेल असा विश्वास वाढेल. माननीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शहा यांनी दिल्ली येथील कार्यक्रमात संबोधित केले.
क्रिमिनल जस्टिस सिस्टम एक अलग एरा में पहुंचेगी और इससे निश्चित रूप से एफ I R कर कर क्या फायदा, ये जो भाव खड़ा हुआ है, इसकी जगह एफ I R करेंगे तो तुरंत न्याय मिलेगा, ऐसा विश्वास बनाने में हमें निश्चित रूप से सफलता मिलने वाली है। और ये पूरी प्रक्रिया अकेले पुलिस, देश भर की राज्यों की पुलिस और भारत सरकार का गृह मंत्रालय नहीं कर सकता। इसमें जब तक जनता को अपने अधिकारों की जानकारी नहीं मिलती है, जागरूकता नहीं आती है, तब तक तंत्र पर दबाव खड़ा नहीं होता। और मेरा आप सबसे अनुरोध है कि हमने तय किया है कि ऐसी हर राज्य में एक प्रदर्शनी लगाई जाएगी और फिर राज्य भी इसको नीचे तक अपनी अपनी भाषाओं में कैरी करेंगे। इससे एक इस प्रकार की जागृति लाए जिससे इसके इंप्लीमेंटेशन में बड़ी सरलता हो जाए।
केंद्र सरकार व राज्य सरकारच्या जनहिताच्या प्रत्येक निर्णयाचा लाभ सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य संघटनेच्या माध्यमातून करणार आहे, माननीय भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांनी सांगितले.
केंद्रामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आहे आणि राज्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री आमचे सर्वांचे नेते देवेंद्रजी यांच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार आहे. हे सरकार आणि सरकारच्या असणाऱ्या प्रत्येक निर्णय जे आहेत हे प्रत्येक निर्णय जे आहेत ते सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम एक संघटना म्हणून फार महत्त्वाचं आहे. आणि संघटना म्हणून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी यांना सर्वांना संघटनात्मक एकत्र करणं आणि गावागावामध्ये वस्ती वस्तीपर्यंत सर्व ठिकाणी पोचून आदरणीय केंद्र आणि राज्याचे असणारे सर्व निर्णय जे आहेत हे निर्णय पोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे.
घानामध्ये देवी स्वागत. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे स्वागत हरे राम हरे कृष्णाच्या भावपूर्ण जयघोषाने झाले, जे परदेशात भारताच्या आध्यात्मिक वारसाचे प्रतिध्वनी आहे.
भारताची विकासगाथा, सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची अकरा वर्ष. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात जगातील सर्वात वेगाने फाय जी सेवामध्ये भारताचा समावेश. भारतातील फाय जी सेवेची व्याप्ती पंच्याण्णव टक्के लोकसंख्यांपर्यंत पोचली. आता बातमी पक्षप्रवेशाची. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात राष्ट्रात आणि माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात राज्यात विकसित भारत घडवण्याचे सामर्थ्य फक्त भाजपमध्येच असल्यामुळे नाशिक शहरातील शिवसेना उबाठा गटातील उपजिल्हा प्रमुख व माजी नगरसेवक तसेच अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी माननीय प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वात जाहीर पक्षप्रवेश केला. सर्वांचे आपली बातमीच्या माध्यमातून मनपूर्वक स्वागत आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.